धक्कादायक बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये तरुणीचा निर्घृण खून करण्यात आलाय. हातपाय कापून धड नदीपात्रात फेकलं गेलं. चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर पुण्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. या तरुणीचे हातपाय कापून धड हे नदीपात्रात फेकून देण्यात आले. चंदननगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. चंदननगर परिसरात हा प्रकार घडलाय. याचा आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
पुण्यातील खराडीमध्ये शिर नसलेला आणि हातपाय नसलेलं एक महिलेचं धड सापडलं आणि ज्या ठिकाणी या मुळामुठा नदी पात्रामध्ये ते धड सापडलं त्या ठिकाणीच मी आता आहे. गेल्या काही दिवसापासून खडकवासला धरणातून या मुळामुठा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. या पाण्याच्या विसर्गाबरोबरच हे धड जे आहे ते वाहून आलेलं आहे का या प्रकारे देखील पोलीस तपास करत आहेत. माझ्या पाठीमागे जे कन्स्ट्रक्शन जे एक कन्स्ट्रक्शनचं एका बिल्डिंगचं काम चाललेलं आहे, याच बिल्डिंगमधील कामगारांनी हे सगळा प्रकार जो आहे तो चंदननगर पोलिसांना कळवला. त्यानंतर चंदननगर पोलिसांनी या ठिकाणी दाखल होत हा सगळा महिलेचा जो मृतदेह होता, जो की त्या मृतदेहाला ना हात नव्हते, पाय नव्हते आणि डोकं देखील नव्हतं, फक्त धड सापडलेलं आहे. या धडाचं जे आहे ते ससून रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलेलं आहे आणि त्या शवविच्छेदनाच्या अहवालात या महिलेवर कोणताही लैंगिक अत्याचार झाले नसल्याचं देखील समजतंय. आणि या महिलेचं जे वय आहे ते साठ ते पासष्टच्या दरम्यान, म्हणजे पन्नास ते पासष्टच्या दरम्यान हे वय असल्याचं देखील समजतंय. परंतु हा सगळा जो प्रकार आहे तो खूप निर्घृणपणे घडलेला आहे. महिलेची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. हत्या केल्यानंतर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचं जे शिर आहे ते काढण्यात आलं, हातपाय काढण्यात आले आणि फक्त धड नदी पात्रात टाकण्यात आलं आणि हे धड जे आहे ते सापडलेलं आहे. चंदननगर पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक अधिकचा तपास जो आहे तो केला जातोय. आता पाहावं लागेल की यामध्ये का ही घटना जी आहे ती कशामुळे झालेली आहे, काय यातून समोर येतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.
मृतदेह पाण्यातून बाहेर काढून पाहिला तर एक स्त्री जातीचा मृतदेह आढळून आलेला आहे, ज्याला शिर आणि हात पाय नसलेल्या अवस्थेमध्ये विवस्त्र असा तो मृतदेह होता. त्यानंतर तो मृतदेह ससून रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आलेला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचं शवविच्छेदन केलेलं आहे. अंदाजे पन्नास ते साठ वर्षे वयाचा स्त्री जातीचा तो मृतदेह आहे.